तुला शिकवीन चांगला धडा. 16 जानेवारी प्रोममध्ये अक्षरा अधिपतीला भेटण्यासाठी खूप उत्साहित होते आणि स्वतःला म्हणते, मी फार काळ ही न्यूज नाही होल्ड करू शकत. पोटाला हात लावत म्हणते, मी उद्या तुम्हाला सांगणारच. आता काही पण होऊ दे, मी उद्या अधिपतीला भेटणार म्हणजे भेटणार. मला माहीत आहे आम्ही भेटू नये म्हणून भुवनेश्वरी मॅडम प्रयत्न करतात. आत्तापर्यंत त्यांना त्यामध्ये यश आलं, पण आता नाही. माझं आणि अधिपतीचं नातं टिकवायचं असेल तर अधिपती बाबा होणार ही बातमी त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे. अक्षरा येणार हे कळल्यानंतर भुवनेश्वरीच्या आनंदावरच पाणी फिरतं. ती दुर्गीला म्हणते, सुनबाई घरी आल्या तर संक्रांत घरात नाही घरावर येईल आणि आम्ही तसं होऊ देणार नाही. दुर्गी म्हणते, ताई तू आता काय करशील? तुला माहीत नाही ती मास्तरडी लई हुशार आहे. ताई, तिने जर एखादी गोष्ट पक्की केली ना ती ती करूनच राहते. ती म्हणते ना आता बाळाची बातमी ती अधिपतींना देणार तर देणार. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू माझ्याकडून आहे की सुनबाईकडून? दुर्गी म्हणते, तसं नाही गं ताई, एवढ्या दिवस बघते ती लई हट्टी आहे. मला वाटतं आपलं काय खरं नाही, आता आपल्याला घर सोडावं लागणार. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तुझं कसं आहे माहिती आहे का? शुभ बोलणाऱ्या तर म्हणे मंडपाला आग लागली. अधिपतीला भेटणार म्हणून अक्षरा आता खूप खुश असते. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.